वळूयात पुढच्या बातमीकडे. पटोलेंनी आमची संधी नाकारली, त्यांना जागा दाखवू. मतांसाठी आंबेडकरी समाज हवा असतो, राजकारणामध्ये मात्र विसर पडतो. आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी काँग्रेसला इशारा दिलेला आहे. भंडारा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित आरक्षित आहे, त्यामुळे ही जागा काँग्रेसमधील आंबेडकरी विचारधारा असलेल्या उमेदवाराला मिळणं अपेक्षित होतं. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आंबेडकरी कार्यकर्त्याला संधी दिली नाही. काँग्रेसला मतांसाठी आंबेडकरी समाज हवा असतो, राजकारणामध्ये मात्र संधी देताना त्यांना याचा विसर पडतो, असा आरोप आंबेडकरी चळवळीमधील कार्यकर्त्यांनी केलाय. निवडणुकीमध्ये आंबेडकरी जनता काँग्रेस नेत्यांना त्यांची जागा दाखवून देईल, असा इशारा आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी दिला आहे.